नमस्कार भाऊ, कुठून आले?
पिंपळवंडीवर.
आता इथं जे दुय्यम निबंधक कार्यालय आहे हे इथून हलवण्याचा प्रयत्न सुरू आहे नारायणगावमध्ये सुयोग साम्राज्य या बिल्डिंगमध्ये. काय तुमचं काय मत आहे, इथं राहावं का तिकडे जावं?
इथं तसं फक्त टॉयलेटची गैरसोय आहे, आता इथं पण चांगलं आहे.
इथंच चांगलं आहे. भाऊ, काय ऑफिस तिकडे गेलं पाहिजे की इथं राहिलं पाहिजे?
इथंच राहिलं पाहिजे.
का बरं इथे राहिलं पाहिजे? तिकडे चांगली सुविधा पण आहे.
नाही, पहिल्यापासून इथं आहे ना.
पहिल्यापासून इथं आहे. बरं बरं. मंडळी नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय चाललंय?
काय नाही.
काय इकडे सहज आले?
सहज नाही, रजिस्टरला.
आता हे दुय्यम निबंधक कार्यालय नारायणगावमध्ये शिफ्ट करण्याचा प्रयत्न शासनाचा सुरू आहे. शिफ्ट करावं का इथंच ठेवावं?
इथंच असावं माहिती.
इथे असावं. इथे बसण्याची नीट व्यवस्था नाही का बाकडे समाधानी आहेत?
आता तिथे असेल काय माहिती.
हा ठीक आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे. इथे शौचालयाची व्यवस्था नाही, इथं प्यायला पाणी नाही, मग तरी इथंच पाहिजे?
नाही. नाही. नाही, असावं माहिती आहे आम्हाला, इथं असावं, बाकी कुठं.
इथं पाहिजे. सुविधा पाहिजेत का नको?
सुविधा पाहिजेच ना.
सुविधा पाहिजे. भाऊ, तुमचं काय नाव?
संदीप येवले.
ऑफिस इथं राहिलं पाहिजे का शिफ्ट झालं पाहिजे?
इथंच राहिलं पाहिजे.
इथंच राहिलं पाहिजे. भाऊ नमस्कार.
नमस्ते.
इथे हे जे दुय्यम निबंधक कार्यालय आहे हे कार्यालय शिफ्ट करण्याचा प्रयत्न शासनाचा सुरू आहे, ते इथं राहिलं पाहिजे का शिफ्ट झालं पाहिजे?
नाही, सोयीनिशी जिथं असेल तिथं असावं, म्हणजे असं काही नाही आहे.
इथं सोयी नाही?
नाही, इथून मागे सोय, आजच्या काळाच्या विषयाने सोयी नाही आहेत.
काय सोय
टॉयलेट, बाथरूम, स्वच्छता, सगळ्यात महत्त्वाचं गाडी पार्किंग. पहिल्यांदा हायवे एवढा नव्हता त्यावेळेस पार्किंग बिर्किंग चांगलं व्हायचं, पण आता वयोवृद्ध माणसं होत चालले, त्यामुळे त्यांना येणं जाण्या गोष्टींनी ते सोयीस्कर नाही. अद्ययावत व्हावं, मग अद्ययावत जिथं असेल तिथे सुद्धा जायला काय हरकत नाही.
आता नारायणगाव जे सुयोग साम्राज्य नावाची बिल्डिंग आहे त्या बिल्डरच्या खाजगी जागेमध्ये हे ऑफिस शिफ्ट करण्याचं प्रयोजन सुरू आहे. वारवाडीकरांचा मात्र विरोध आहे. तुमचं काय मत?
नाही, प्रोसेसप्रमाणे व्हावं. प्रोसेसप्रमाणे असेल तर सोयीनुसार सगळ्या गोष्टी असेल तर काय हरकत नाही, पण वारंवारीकरांना सुद्धा सोयीस्कर होत असेल तर त्यांचे सुद्धा विचार मनात घेतले पाहिजे, त्यांचे सुद्धा विचार मांडले पाहिजे. आणि तो विचारण झाला असेल तर फक्त पार्टिसिपेट होऊ नये कोणत्या गोष्टीचं.
मग त्यांचं म्हणणं असं वारवाडीकरांचं की हे ऑफिस इथं राहावं, आमची दोन ऑफिस अगोदरच गेलेली आहेत, म्हणजे वन खातं आणि एक्साईजचं, आता एकमेव हे राहिलं आहे तर हेही पण चाललं आहे.
नाही, तसं इथं पोलीस स्टेशन पण आहे, शाळा जवळ आहे, म्हणजे स्टँड पण आहे, वारुवाडी दोन्हीचे मिक्सअपच आहे ना, असं काही नाही ना. ॲक्च्युली नारायणगावचीच वारुवाडी होती ॲक्च्युली, तसं हे नारायणगावचंच ऑफिस आहे.
अच्छा, नारायणवाडी वारुळवाडी काय फार वेगळं नाही.
पण अत्याधुनिक सोयीच्या हिशोबाने जर आता अतुल शेट्टी यांनी सगळ्यांनी जर तिकडे जर न्यायचं ठरलं असेल कुठं आणि सोयीस्कर असेल तर वारुळवाड्याची मत भावना विचारच घ्यावा.
म्हणजे वारवाडीकरांचं म्हणणं पण विचारात घ्यावं आणि तिकडं जावं पण.
हां, म्हणजे जर असेल घेतलं नाही, नाही, जिथं सोयीनुसार असेल वारुळवाडकर त्याचासुद्धा विचार करत.
म्हणजे नक्की तुम्हाला काय म्हणायचं आहे? अच्छा, जिथं सोयीचं असेल.
आजकाल प्रत्येक दोन येणारा हा माणूस सगळं वयानुसार असतो. सगळ्यात महत्त्वाचं आज इथं हा व्यवहार होतो, पैशाचा होतो, त्या गोष्टीने ते जबाबदारी लोक या गोष्टी असताना गाडी पार्किंग जाऊ सगळ्या गोष्टी असतात. कोणा टॉयलेट साधं काही काही लहान बाळाचे असतात तर त्याला आजकाल स्टँडमध्ये पण आपल्या हिरकणी झाले, अशा सुद्धा सोयीनिशी नवीन नवीन व्हावेच जा ना, हे असं मला वाटतं. हॅलो, अरे वो सकाळपासून आधार कार्ड आहे.
नमस्कार भाऊ, कुठून आले?
नमस्कार. इथलंच आहे बरोबर.
कुठलं गाव? वारवाडी.
आनंदवाडी.
बरं, हे ऑफिस शिफ्ट झालं पाहिजे का इथं राहिलं पाहिजे?
इथंच राहिलं पाहिजे.
इथं ते गळायला लागलंय, गळतंय गळतंय,
हां, गळ हे करता येईल दुरुस्त.
शौचालयाची व्यवस्था नाही,
नसले तरी चालेल ना.
इथंच राहिलं पाहिजे.
हो.
सुविधा नको,
सुविधा करता येतील.
सुविधा करता येतील, म्हणजे ऑफिस इथंच राहिलं पाहिजे, गेलं नाही पाहिजे.
हो. इथंच राहील. नाही पाहिजे.
तुमचं काय नाव?
चिंतामण जाधव.
चिंतामण जाधव.
हो.
सर नमस्कार.
नमस्कार.
दुय्यम निबंधक कार्यालय नारायणगाव या ठिकाणी हलवण्याचं शासनाचं प्रोव्हिजन आहे. काय मी म्हणतो ही माहिती खरी का खोटी?
नाही, आता हे आंदोलन चाललंय बाहेर. त्या हो.
नाही, आंदोलन हा विषय वेगळा आहे.
अ, हां.
अगोदर माझा प्रश्न सर असा आहे, हे दुय्यम निबंधक कार्यालयाचं जे इथं ऑफिस आहे हे नारायणगावमध्ये सुयोग साम्राज्य बिल्डिंगमध्ये हलवण्याचं शासनाचं प्रयोजन आहे.
हो. ओके.
तशा प्रकारची काय ऑर्डर झाली?
नाही, ऑर्डर तशी नाही आहे काही अजून. नाही, नाही.
ऑर्डर काही झालेली नाही. मग ती लोकं उपोषणाला बसलेत वारवाडीचे, त्यांचं म्हणणं हे ऑफिस इथंच झालं पाहिजे.
हो, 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 हो.
त्यांनी तुम्हाला निवेदन दिलेलं आहे, तुम्ही त्यांना काय शब्द दिला आहे?
नाही, निवेदन आम्ही त्यांचं निवेदन वरिष्ठ कार्यालयाला पाठवलेलं आहे. एवढंच. बाकी काय नाही.
सर इथं आता कुठल्या
जे वरिष्ठ कार्यालय जे निर्णय घेतील त्या पद्धतीने अंमलबजावणी होईल.
तुमचं नाव काय आणि हुद्दा काय?
मी गणेश भागवत, प्रभारी दुय्यम निबंधक.
मग तुम्ही ॲक्च्युली कुठे असता?
मी पुण्याला असतो.
इथले मॅडम कुठे आहेत?
मॅडम सुट्टीवर आहेत.
किती दिवस?
पाकळे मॅडम आहेत. कदाचित 30 तारखेपर्यंत सुट्टीवर असतील.
सर इथे पिण्याच्या पाण्याची म्हणावी अशी सोय नाही, बसायची गैरसोय आहे, वरून पत्रे गळत आहेत, मग तुम्ही दुरुस्त का करत नाही?
हो, हो, हो.
याच जागेमध्ये समोर काही अतिक्रमण झालंय असं स्थानिक मंडळी म्हणतायत.
हां, हां,
जर तुमच्या जागेत अतिक्रमण झालं असेल तर तुम्ही ग्रामपंचायतीला, पोलीस स्टेशनला, पंचायत समितीला कळवायला हवं.
हां. नाही, या संदर्भात मला काही माहिती नाही आहे. तर रेग्युलर मॅडम पाकळे मॅडम असतात.
तुम्ही इथे किती दिवस आहे?
मी आता एवढा आठवडा आहे.
म्हणजे आज वार आहे मंगळवार, शनिवारपर्यंत, शुक्रवारपर्यंत.
हो. शुक्रवारपर्यंत.